आपल्या इकडे भरपूर गारांचा पाऊस झाला, मुसळधार पाऊस झाला, म्हणून मला यावं लागलं पटकन इकडे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे स्वागत करत आहे. <laughs> ते बघा बंडू, बंडू कसा कोंबड्याला धरतोय. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये, मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. हे पहा किती पाऊस झाला आणि हे पहा पावसाचं, पाऊस किती झाला बघा, भरपूर पाऊस झाला. त्या पावसासाठी तर आपल्याला रातोरात यावं लागलं. यायचं नव्हतं आपल्याला, एक 8-10 दिवस तर मी येणार नव्हती, पण बघा आपल्याला यावं लागलं. आत्ता मी रस्त्यातच आहे, अजून पोचलेच नाही. हा ब्रुनोला किती आनंद झाला, किती आनंद झाला. काय करू काय करू काय करू काय करू. बसला बाबू तिथं, ती तुझी जागा आहे. कशी आंघोळ घालावं लागेल धुवून धुवून. अवतार बघितला का आपल्या बाबूचा? आपल्या बाबूचा अवतार बघितला, थंड थंड नोजवाला अवतार. अचानक गाडीला बसले रात्री, पण काय लांब नाही आहे हो, आमचं लगेच जवळ आहे. आम्ही लगेच जाऊन पण येऊ शकतो. भिवंडी एवढी काय आम्हाला इथून लांब नाही आहे. आपली बरंच माणसं आहेत तिथे, नाही असं नाही आहे. माझे मुलं काय एकटी नसतात, माझे मामा मामी, माझा भाऊ भाऊजाई सगळे तिथे आम्हाला जवळ आहेत, त्याच्यामुळं मग मला काही टेन्शन नसतं. नाही तर असं वाटेल की मीराताई इकडे आणि मुलं इकडे, असं काय नाही. माझी भरपूर माणसं तिकडे आहेत. आता मला 8:30 वाजले बघा, आपण 8:30ला आलो. करमाळ्यामध्ये ते STच चुकली. ते म्हणाले की आता 9 वाजता ST होती, 9 वाजेपर्यंत करमाळ्यात बसावं लागलं असतं. इथं येता आता 9:30 9:45 वाजले असते. तिथं 7:30 वाजते, 7:15ची ST चुकली वाटतं, कारण का तिकडूनच यायला गाडीच लेट झाली ना, तर चुकली ST. आणि मग वेळ घालवणार आणि थांबणार ती मीराताई कसली. आपण लगेच तिथून चालत आलो, आपण वाट बघत नाही कशाची, आपण कष्ट घेतो थोडे चालतं, पण आपण कशाची वाट बघत बसत नाहीत. आता आंघोळ बिंघोळ करते, फ्रेश होते जरा. मन्या बाहेरच आहे वाटतं.
या या या, आलो आम्ही, आलो आम्ही. तुम्हाला सोडून आम्ही, आमची हिंमत आहे का आम्हाला तिथं राहायची तुम्हाला सोडून? आम्हाला तरी बरं वाटतं का तुम्हाला सोडून, सोडे शडके बाळांना सोडून?
रामकृष्ण हरी.
आत्ताशी झाले चालू.
काय झालं?
आताशी चालू. कोणचं इन्स्पेक्टर तुम्ही?
पूर्ण पगारीन होल अधिकारी.
हा हा, बर.
हा, हवालदार. हा, काल नेहमी हापशावर होते.
होय.
हापिसात हापिसात. लय पखाडी पेली सोडून दिली ना, पेनारी काल धरून नेले.
अरे वा, चांगलंच भारी उत्तम काम आहे.
ना. आणि मग नेहमी वर असतात ना साहेब.
हा ना.
हा मग साहेबांना काहीच काही मी का जिल्ह्यात भेटतात का कोणाला साहेब?
बर.
अजिबात भेट नाही, फक्त बायकोलाच भेटतात. काय क्रेडिट मोठी वशिलेवाले साहेब म्हणतं.
काय काय?
बहुरूपी कलावंत.
बहुरूपी कलावंत.
हा, जगजागृत बहुरूपी म्हणायचं आम्हाला.
कलेक्टर.
हा, इन्स्पेक्टर साहेब नेहमी हापशावर असतात, हापिसात.
बर बर.
हा, हापिसात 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 नेहमी टॅबला खालीच असतात. हा हा मग लवकर उरकायचं फार दिवशी.
इन्स्पेक्टर आलेत अटक करायला.
हा, लगेच अटॅक तुम्हाला आता.
इन्स्पेक्टर आले अटक करायला. गोळीच काढली बाबा, आता काय खरं नाही.
हा, 35 गाड्या 3 हवालदार, पहिले फौजदार.
ठॉय दिसली गोळीच. हे बघा, बघ गोळी दाखव, बंदूक दाखव तुमची.
हा, हे काय हे काय हे काय 60 मैल गोळी केली ती, 60 मैल.
अरे बापरे, अरे बापरे, घाबरले मी, घाबरले.
हा हा, असं काल लय हल्ल्यात मेलेली मेलेली मारल्या, जिथे फरार झालेत. हा मग ताबडतोब न्यायचं आता मुंबईला एकदम.
अरे बापरे, अरे बापरे.
मग लवकर निघायचं फाटदिवशी, सगळे वरात निघाले लागणार, तयारी करा लवकर आता.
तुम्ही मग कलेक्टर आहात का तुम्ही?
हा मग पूर्ण पगारीन भूल अधिकारी, 40 पैसे पगार आहे आम्हाला, सरकारचं खरं आपल्याकडेच आहे.
हा. ही काय करते तर लेकरं बांधून ठेवतात आणि कुत्री सोडतात बघा.
हा, लवकर उरकून घ्या, पाठदिशी उरका, तयारी करा, शिनगर करा, बिलवर भरा, नथ पाया जुडवी नाकात घाला, लागणार निघा. पुरं खामाला पुरी उतरीला बांधा, कुत्री काकाला बिडलं बसायला, करी पाणी प्यायला, भीतीचा पोताला तोंड पुसायला घ्यायचं, लागणार निघायचं. लवकर उरकून घ्यायचं लवकर आता. आणि 2 महिने जेवायचं नाही कुणी.
अरे बापरे, लय भारी लग्न आहे.
हा हा, जेवायला चांगलं मिठाचं लाडू, हुलग्याच्या पोळ्या, खडी साखरेची आमटी, बिनकुळीच्या खा, लांडग्या रसा, गाढवाचं भजं, मऊ स्वयंपाक, चिंतेच्या पानाच्या बंतरवाळ्या, बाबळाच्या पानाची उरणी, हात बांधून जेवायचं, तोंड बांधून खायचं आहे. पोटभर घ्यायची आणि पोटभर जेवायचं, पण मागायचं आणि लाजायचं नाही. खाय प्यायला भाकर मागितली की तोलाय का आवाज बंद, तोंड चालू. उरकून घ्या लवकर, तयारी करा.
बरं, नवरा नवरी कुठले आहेत?
हा नऊ सासऱ्याचं लग्न आहे.
नवरा नवरी? होय,
हा, लग्न सासऱ्याची, आज सासऱ्याचं नाव ठेवायचं, सख्या सासूची कंदुरी, आज सासऱ्याचं बारसं आहे, 40ला लग्नाला निघायचं उरकून.
40 तारखेला.
हा, बांधा बोचकन बसा मोटर खाली, तयारी करा लवकर उरका.
बर बर बरं. मोटरच्या खाली बसायचं का डायरेक्ट?
हा, नाही गाडीत बसून जायचं, गाडी ओढलं कमी नाही.
बरं बरं.
15 गाड्या, 13 ट्रॅक्टर, तिपाड्याची गाडी, मुंगल्याची बैल, पालथ्या मोठा सडकला, बिन बैलाची गाडी गावाच्या कोपऱ्यात ठेवली. हा गंधेल उभा आहे, उरका बसा टॅबला खाली. मध्ये मध्ये घुसा भूतावणी दिसता, तांदूळ निसा, दोघी तिघीचा शेंबूड बामणीला पुसा. बस का बस झाला.
बाबा बाबा, काय मोबाईल भारी आहे.
हा हा, अमेरिकेचा आहे. मग 14 किलोमीटर रेंज असते त्याला, 14 किलोमीटर. हां, नेहमी हापशीवर असतात ना.
पगार कमी नका देऊ. जुनी घरं येतो, अशाने येतोय, वर्षात एकदा येतोय, यामध्ये बी येत नाही.
काल मला अचानक यावं लागलं, कारण असं होतं आमच्याकडे भरपूर पाऊस झाला गारांचा, भरपूर हवा सुटलं, चक्रीवादळच म्हणा थोडक्यामध्ये. आपल्या चिंचेचं झाडसुद्धा असं मुळ्या त्याच्या हल्ल्यात आणि आपण गुरं बांधतो तिथे शेडमध्ये, तिकडे पण पत्रे थोडेसे असे फाकलेत वगैरे. बरंच आपलं थोडंसं हे झालं पत्र्याचं. मला यावं लागलं, त्यांनी मला फोन केला, मी अचानक आले आणि दिवसभर कामाला लागलो, काय वेळच भेटला नाही आहे जे मला जास्त तुमच्याशी बोलायला वगैरे. तर मी आणि पाऊस तर चालू आहे, तर आपल्याला ते झाकायचे, गुरं पण भिजत आहेत आपले, आमचं सगळं ते झालं, थोडंसं अजून काम बाकी आहे. तर अशा प्रकारे मला अचानक यावं लागलं. रुकावट केली आहे, खेद आहे. <laughs> आणि काळजी घ्या मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.